अंबाजोगाई नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची व नगरसेवक पदासाठी सार्वत्रिक निवडणूक सध्या सुरू आहे. उमेदवारी अर्ज परत घेण्याचा कालावधी संपला. नगराध्यक्षपदाच्यासाठी जे इच्छुक उमेदवार होते त्यांनी आपले उमेदवारी अर्ज परत घेतले. आता मुख्य जी निवडणूक आहे ते दोन उमेदवारामध्ये मानली जात आहे. या दोन उमेदवारामध उमेदवारांच्या दोन आघाड्या आहेत. सर्वात मूळ प्रश्न आमचा कुठल्याही निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरचा प्रश्न उपस्थित करण्याचा नाही, परंतु जे जनतेमध्ये चर्चा सुरू आहे की जेव्हा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर, उमेदवारी अर्ज परत घेतल्यानंतर जे निर्विवाद चिन्ह आहेत ते वाटप व्हायला हवे होते. मात्र आणि विशेष म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने ज्या दिवशी निवडणुकीची घोषणा केली त्या दिवशीसुद्धा निवडणूक राज्य निवडणूक आयोगाचे वाघमारे साहेब यांनी स्पष्ट सांगितले होते की ज्या ठिकाणी कुठलाही वाद नाही अशा ठिकाणी चिन्ह वाटप होतील, मात्र ज्या ठिकाणी वाद आहे अशा ठिकाणी पंचवीस तारखेला चिन्ह वाटप होतील. अंबेजोगाईचा विचार आपण केला तर अंबेजोगाईमध्ये दोन आघाड्या स्थापन झाल्या आहेत. या दोन्ही आघाड्यांचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व नगरसेवक पदाचे उमेदवार, दोन्ही उमेदवार निश्चित आहे, कुठलाही वाद नाही. मात्र त्यांना अद्यापही चिन्ह वाटप नाही. जेव्हा पंचवीस तारखेला चिन्ह वाटप होईल त्यानंतर या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार व नगरसेवकाच्या उमेदवारांना आपले चिन्ह मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी अवघे चार ते पाच दिवस मिळणार आहेत. या कमी कालावधीमध्ये उमेदवार आपले चिन्ह पोहोचू शकतील का, अशीही जनतेत चर्चा सुरू आहे. मात्र नेमकं या संदर्भात विशेष म्हणजे हा कालावधी कमी मिळाला या संदर्भात एकाही उमेदवाराने निवडणूक विभागाकडे तक्रार केली नाही हे विशेष. त्यामुळे या संदर्भात निवडणूक विभागाला दोष देता येणार नाही. ज्यांना कमी वेळ मिळाला त्यांचासुद्धा कुठलाही आक्षेप नाही. मात्र जनतेत ही कुजबूज सुरू आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवावी हा आमचा यामागचा उद्देश आहे. नेमके झालंय काय या संदर्भात की कुठलाही कुणाचाही कमी कालावधी संदर्भात आक्षेप का नाही असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. बघूया आता या पाच दिवसामध्ये हे उमेदवार आपले चिन्ह मतदारापर्यंत पोहोचू शकतात की नाही हा येणारा काळच ठरवेल.